नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय एकशे शहात्तर, पिंगलेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडेय वचत तत गच्छन महिमाल पिंगलावर्तमुत्तमं तीर्थ सर्व सर्वगुणपेतः कामिक भुवी दुर्लभम. मुनीश्वर श्री मार्कंडेय दिले, राजा, त्यानंतर सर्व गुणांनी युक्त इच्छापूर्वक पृथ्वीवर दुर्बल उत्तम पिंगलावर्त तीर्थात जावे. पूर्वजन्मी वे केलेले वाचिक, मानसिक व कर्म सर्व पाप पिंग पाप पिंगलेश्वराला पाहून विलीन होते. राजा, तिथे देवस्थानात केलेले केले गेलेले स्नान दान सर्व अक्षय होते, असं श्री शंकराने सांगितले. पृथ्वीवरील सर्व तीर्थात पवित्र जल काढून त्या तीर्थाचे ते खनन करून त्यात ते टाकले टाकले त्यामुळे देवकुंड संबोधले जाते. युधिष्ठिरने विचारले, ब्राह्मण श्रेष्ठ, देवकुंड कसे बनले? सर्व देवांनी तिथे सर्व तीर्थाचे जल कसे टाकले? ब्राह्मण, हे सर्व आपण मला सांगावे. माझे मन हे श्रवण करण्यास उत्सुक आहे. मुनीश्वर श्री मार्कंडेय म्हणाले, जेव्हा भगवान श्रीशंकर कमंडलू घेऊन देवांच्या त्रिशूळाच्या शुद्धीकरता मंगलमय संपूर्ण पृथ्वीमंडलावर भ्रमण करत होते, तेव्हा देवांनी प्रभास आदी तीर्थस्नान केले. त्याने त्याने सर्व तीर्थात जल जलस्वपात्रात ठेवले. शूलभेद तीर्थात पोचल्यावर शूळधारी शिवाचे शूळ शुद्ध झाले. तेथून झरणारे दिव्य जल घेऊन ते सर्व भृगु भृगुकच्छला आहेत. देवांनी तिथे ब्राह्मणांच्या तसेच राज्याच्या अ अ ह विभाग ग्रहणाने अतिव्याकुळ देवमुखी पिंगला शिव रोगग्रस्त अग्नीला उग्र तपात स्थित राहून श्री महेश्वराचे ध्यान करताना पाहिले. तेव्हा ते लोकांचे कल्याण करणाऱ्या भगवान श्री शंकराला म्हणाले, हे श्री हे श्री शिव हे श्री शिवशंभो, पिंगलाशी निग्रो रोगग्रस्त अग्निदेवावर आपण प्रसन्न व्हावे. त्यामुळे त्याचे शरीर अग ह विग्रहात समर्थ होईल. श्री महेश्वर ते हे पुन्हा पूर्ववत होतील असे आपण करावे. ईश्वर वदले, अहो देवगण, अग्निदेवाच्या तपाने मी संतुष्ट आहे. तुमच्या श्रेष्ठ वचनाने मी विशेष प्रसन्न आहे. तेव्हा त्या याला विशेष रूपात इष्ट वर देतो. अग्निदेव म्हणाले, देवेश, सर्व आपण माझ्यावर प्रसन्न आहात आणि मला इष्ट देऊ व इष्ट वर देऊ इच्छिता, तर आपण चंद्र सूर्याला नेत्र बनून इथे स्थिर राहावे. तसेच श्री तसेच हे श्री शिवशंकर, माझे शरीर पुन्हा त जसे होते तसे नवीन व्हावे. त्रिलोचन भगवान, आपण तसेच करावे. आपणास माझा पुन्हा पुन्हा नमस्कार. श्री मार्कंडेय वदले, त्यानंतर सर्वांचे कल्याण करणाऱ्या श्री शिवशंकराने सूर्यरूप मूर्ती बनून त्या अग्निदेवाचा रोग पूर्णतः दूर केला. पुन्हा नूतन देहधारी देहधारी अग्निदेवाला श्री शंकराने सांगितले, हे श्री हे श्री हे श्री शिवशंभू, सूर्यरूपधारी, आपण प्राण्याच्या उपकारार्थ, रोगनिवारणार्थ तसे पापविनाशार्थ, कल्याण आणि सुखाच्या वृद्धीसाठी इथे स्थित राहावे. महात्मा अग्निदेवाने असे सांगितल्यावर श्री शिवशंकर अवतरले आणि देवांना सांगितले, देवगण, माझ्या उत्तरेला पवित्र देवरूप एक कुंड तयार होऊन समस्त देवगणांनी तीर्थक्षेत्रातून आणले सर्व पापविनाश सर्व पाप विनाशक पापविनाशक सर्व पा रोगविनाशक दिव्य जल सोडावे अशी आज्ञा दिल्यावर सर्व देवांनी उत्तरेकडे कुंड बनवून त्यात तीर्थक्षेत्राचे जल सोडले. श्री शंकराला पुढे करून ते सर्व तीर्थ पुढे करून ते सर्व देव म्हणाले, जो कोणी या कुंडात रविवारी मृतिकेचे लेपन करून स्नान करेल आणि श्री नर्मदाच्या जलात देवाने स्नान घालून पितृश्राद्ध पूर्ण करून करून यथाशक्ती सत्पात्री दान दे घे दान देऊन भगवान पिंगलेश्वराचे पूजन केले त्याचे स्वर्गात त्या निवास होईल असे देवाने सांगितले. त्या त्या सांगितलेले संपूर्ण जगाने ऐकावे. पृथ्वीवर मनुष्याला अनेक व्याधी असतात. क्षयरोग, गजकर्ण, अस्थमा, ज्वरपीडा, पंचभूतांमुळे निर्माण होणारे विकार, नेत्रांवर आणि कर्करोगांवर या तीर्थात सात रविवारी स्नान केल्यास नष्ट होतात. एकशे आठ रविवारी स्नान करून शुद्ध झाल्यावर भगवान श्री शंकराचे श्री शंकराचे पूजन करून ब्राह्मणाला तिळ तिळपात्र तिळपात्र दिल्यास ज्याप्रमाणे गरुडद्वारा संपा गरुडद्वारा सापांचा विनाश होतो, त्याचप्रमाणे शतप्रकारचे कुष्ठरोगी नष्ट होतात असे सांगून सर्व देव स्वर्गात पोहोचले. श्री मार्कंडेय वदले, मनुष्याने न नद्यांमध्ये नद्यांमध्ये या कुंडात व तालुक्यात स्थित राहावे, स्थित नि तलावात नित्य स्नान करावे. असे केल्याने तो सर्व तो सर्व पापातून मुक्त होतो. सहासष्ट हजार सा सहासष्ट हजार सहासष्टशे तीर्थात स्नानदानाने जे पुण्य फल मिळते तेव्हा मिळते त्यापेक्षा जास्त देवकुंडात पुण्य पुण्यफल मिळते. राजा, तो जो देवकुंडात स्नान करून पितरांचे तर्पण करून देवाधिदेव श्रेष्ठ पिंगलेश्वराचे पूजन करतो ते हे भरत वंशोत्पन्न राजा, न जो निसंदेह अश्वमेध व वाजपेयी ह्या दोन्ही यज्ञाचे पुण्यफल प्राप्त करतो. हा स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील पूर्व भागातील श्री पिंगलेश्वर महात्म्य वर्णन नावाचा एकशे शहात्तर अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.